नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथा A1मध्ये स्वागत. मित्रांनो, आज मोसंबी बागायतदार हे थोडेसे परेशानीमध्ये किंवा ज्या प्रकारे मोसंबी बाग ही आपली स्टॉप पाहिजे नव्हती, या वेळेला मोसंबी बागेला एकसुद्धा आगरी नव्हती पाहिजे. आणि त्या सिच्युएशनमध्ये आजच्या घडीला ज्या ज्या मोसंबी बागायतदारांनी पाऊस उघडला आणि त्याच्यानंतर पाणी दिलेलं आहे, तर खूप मोठी समस्या ही मोसंबी बागायतदारावर आलेली आहे. आता याच्यामध्ये बागेमध्ये काय काय कंडिशन झालेले ते आपण दाखवू, कारण आज आपण उभा आहेत तर ते म्हणजे संदीप भाऊ गव्हाणे यांच्या बागेमध्ये आहेत. तर ही बाग आपल्याकडे त्याच्यामुळे एकदम स्टेबल आहे सध्याला, एकदम व्यवस्थितरित्या या बागेचं नियोजन आपण केलेलं आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी आता पाणी दिलं आहे आणि त्याच्यानंतर अधुऱ्या स्टोरेजमध्ये जी बाग फुटलेली ती कशा पद्धतीनं कव्हर करता येईल किंवा याच्यावरती कोणते स्प्रे घ्यावा लागते हे महत्त्वाचं आहे. कारण बाग आपल्याला फोडायची आहे तर ती म्हणजे डिसेंबर एंडिंग किंवा जास्तीत जास्त जानेवारीच्या 10 तारखेपर्यंत, आणि तोपर्यंत आपल्या झाडावर असलेली आगरी ही मॅच्युअर झाली पाहिजे, झाडामध्ये चांगल्यापैकी स्टोरेज झालं पाहिजे. याच्यासाठी मोसंबीवर काम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला या अशी आगरी दिसते. काही शेतकऱ्यांच्या बगीच्यामध्ये खूप प्रमाणात यापैकी आगरी निघालेली आहे, जसं हे बारीक पाहतो आपण या पद्धतीची. कारण शेतकऱ्यांनी सुरुवातीला चुकी काय झाली का, शेतकऱ्यांनी सुरुवातीला जे पाणी द्यायला पाहिजे नव्हतं, जे पाऊस उघडल्यानंतर 1, 2 ते 3 पाण्यापर्यंत पाणी पाहिजे नव्हते, तर ते पाणी दिले नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की झाडं ताणावर आले किंवा झाडाची पानगळ आणि जे अतिरिक्त नत्राचं प्रमाण जे झाडामध्ये साठलेलं होतं तर ते आगरीच्या स्वरूपाने बाहेर आलं. आता त्याच्यामध्ये नत्र पचवण्यासाठी आपल्याला क्रिया करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर झाडाची जी काडी आहे, म्हणजे आता ही जी आगारी निघलेली आहे तर ही आपल्याला फुल देणार नाही, परंतु ही जी काडी आहे तर ही फुल निघायसाठी आपल्याला कव्हर करायची म्हणजे, आणि ह्या पण आगारीचं आपल्याला मॅच्युरिटी आणायची आहे, म्हणजे ही आगारी स्टॉप झाली पाहिजे आणि नंतर झाडाच्या या काडीमध्ये परत पुन्हा एकदा स्टोरेज तयार होऊन ही आपल्याला ज्या वेळेला झाडं फोडायचे किंवा पाणी द्यायचं तोपर्यंत तिच्यामधून फुल बाहेर आलं पाहिजे, याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही आगारी निघते तर ही आगारी झाडातलं जे स्टोरेज असतं किंवा फुल काढण्याची जी जागा असते तर ती जागा गुंतल्या जाते, प्लसमध्ये झाडातलं पूर्ण स्टोरेज हे या आगारीमध्ये जातं आणि नंतर ज्या वेळेला ही आगारी पण मॅच्युअर नसते आणि जागा पण गुंतलेली असते आणि झाडामधलं जी फॉस्फरसची लेवल म्हणा किंवा झाडातलं जे स्टोरेज आपण म्हणतो तर ते पूर्ण आगारी खाऊन घेते आणि परिणामी आपल्याला ज्यावेळेस झाडं फोडायचे असतात तर त्यावेळेस ज्या ताकदीनं झाडं फुटायला पाहिजे, ज्या ताकदीनं फुल निघायला पाहिजे तर त्या ताकदीनं ते काम होत नाही किंवा फुलं कुठंतरी पातळ नितळ निघणं, त्याचबरोबर फुलांची जी आपल्याला स्टॅमिना पाहिजे किंवा फुले सशक्त पाहिजे तर त्या प्रमाणात आपल्याला फुले निघत नाही. तर याच्यासाठी ही आगरी आपल्याला कशा पद्धतीनं ज्यांच्या ज्यांच्या बागेवरती या पद्धतीची आगरी आलेली आहे किंवा बारीक आगरी आहे तर याच्यासाठी काम कसं करू शकतो, तर याच्यावरती 2 ते 3 स्प्रे आपल्याला घेणं गरजेचं आहे. स्प्रे दुकानदार आहे म्हणून घ्या म्हणत नाही किंवा याच्यामध्ये स्वतः वैयक्तिक फायद्यासाठी नाही तर शेतकऱ्याच्या भल्यासाठी किंवा मोसंबी बागेचा हा पिरियड जो आहे हा जर वायाला गेला तर आपलं पूर्ण एक वर्ष अंगावर 100% बसू शकतं, याच्यासाठी हे काम करणं गरजेचं आहे.
आता याच्यामध्ये सुरुवातीला ज्यांच्या बागेमध्ये या अशी परिस्थिती आहे सध्याला, तर याच्यावरती आपल्याला जो उपाय करायचा आहे आणि हे बारीक पण आगारे निघत आहेत आणि काही ठिकाणी डोळा फुगवून झालेली आहे, तर याच्यासाठी आपण अमोनियम मॉलिब्डेनम किंवा पोटॅशियम मॉलिब्डेनमचा एक स्प्रे टाकणं गरजेचं आहे, ज्यांच्या बागेवरती जास्त प्रमाणात अशी बारीक अवस्थेमध्ये आगारी निघते. त्याचबरोबर ते जर नाही झालं तर तुम्हाला 13-045चे 2 स्प्रे घ्यावं लागणार आहे, जेणेकरून नत्राचं प्रमाण हे प्रोटीनमध्ये होईल किंवा मॉलिब्डेनमचं जर स्प्रे घेतला तर जे नत्र पचवण्याची ताकद मॉलिब्डेनममध्ये आहे आणि त्याचबरोबर मॉलिब्डेनम हे नत्राचं प्रमाण जे असतं तर त्याचं प्रोटीनमध्ये रूपांतर करून झाडामध्ये स्टोरेज तयार होतं. त्याचबरोबर आगरीही 100% स्टॉप होते. मित्रांनो, त्याचबरोबर हे जे आहे तर 13-045चे 2 स्प्रे घ्यावं लागणार आहे 15 दिवसाच्या अंतराने. किंवा याचबरोबर जर आपल्या झाडामध्ये आगरीची साईज थोडीशी जास्त आहे, म्हणजे मोठाली याच्यापेक्षा, तर आता ह्या आगरीची जे साईज आहे तर आपल्याला याला मॅच्युरिटी आणणं गरजेचं आहे, जेणेकरून ती आगरी स्टॉप झाली पाहिजे आणि दुसरी आगरी फुटली नाही पाहिजे. याच्यासाठी लिहोसिन जर मारलं तर तो एक पर्याय चांगला आहे, परंतु आपल्याला झाडावरती काही शेतकऱ्यांचा असं संभ्रम आहे की लिओसिनना जास्तीत जास्त झाडं काडी पकडतं. बरं ठीक आहे, त्याच्याऐवजी आपण एक जे चमत्कार आहे तर त्याचा वापर निश्चितच करू शकतो, जेणेकरून चमत्कारने या आगारीची हाईट जी आहे तर ती एवढीच राहील आणि त्याच्यानंतर इथं हे पानं डेव्हलप होते आणि लवकरात लवकर ह्या पानाची मॅच्युरिटी या पानाला येऊन जाईल, म्हणजे हे पान स्टोरेज खाणं बंद होईल. प्लसमध्ये या काडीमध्ये जे खालून अन्नद्रव्य दिलेलं आपण तर ती इथं साठायला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर ही बाग आपल्याला ज्यावेळेस फोडायची तर त्यावेळेस चांगल्यापैकी आपल्याला फुलं निघण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला आपल्या बागेमध्ये आपल्या झाडाची फॉस्फरस लेवल वाढवणं गरजेचं आहे. फॉस्फरस लेवल म्हणजे बोरॉन जे असतं तर त्याच्या माध्यमातून आपल्याला गर्भधारण्याचा जो कालावधी असतो तो हेच असतो आणि याच्यामध्ये गर्भधारण्याचं काम हे बोरॉनचं असतं. त्याचबरोबर आपल्याला फॉस्फरस लेवल हे वाढवणं गरजेचं आहे, कारण जास्तीत जास्त फुलकळी निघण्यासाठी फॉस्फरस हा 100% आवश्यक असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला फॉस्फरस लेवलसुद्धा वाढवणं गरजेचं आहे. आणि मायक्रोन्यूटन चांगल्या कंपनीचं मायक्रोन्यूटन चांगल्या कंपनीचं 05234 याचा जर आपण स्प्रे दिला तर निश्चितच आगरी तर मॅच्युअर होईनच, त्याचबरोबर आपल्या झाडाची फुल जेवढे आपल्याला लागतात तर तेवढे 100% निघणार, हे मात्र नक्की. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या कृषीगाथा A1 या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या. धन्यवाद.